हॅलो एव्हरीवन, जय शिवराय. मायसेल्फ सानिका, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या डिजिटल सखी सानिका या चॅनलवरती आणि welcome back to all about SkillPaisa thirty days series. तर आजच्या पण पार्टमध्ये बघणार आहोत की स्किल पैसामध्ये Join करण्याचे बेनिफिट काय काय आहेत. तर अगोदरच्या एपिसोडमध्ये पण आपण भरपूर असे बेनिफिट बघितले आहेत, पण आजच्या पण पार्टमध्ये पूर्ण सर्व बेनिफिटवरतीच एपिसोड कव्हर करणार आहोत की तुम्ही जर SKILLPAISA Join करत असाल तर तुम्हाला कोणकोणते बेनिफिट्स मिळणार आहेत आणि स्किल पैसामध्ये असे कोणकोणते बेनिफिट्स आहेत जे तुम्हाला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती मिळणार नाहीत. तर आजच्या पण पार्टमध्ये बघणार आहोत की स्किल पैसाचे बेनिफिट्स. त्यातलंच पहिलं बेनिफिट आहे इन्फ्लुएन्स इन्फ्लुएन्सर प्रोग्राम आणि कंटेंट बोनस प्रोग्राम. तर मागील भरपूर अशा व्हिडिओमध्ये आपण इन्फ्लुएन्सर प्रोग्राम म्हणजे काय पाहिलंच आहे. तर आपण आज बेनिफिट्सवरती टॉपिक घेत आहोत. तर त्याच्यामध्ये पहिला आणि कोणत्याही प्लॅटफॉर्ममध्ये नसलेला, फक्त स्किल पैसामध्ये असलेला खूप रेअर असा बेनिफिट आहे इन्फ्लुएन्सर प्रोग्राम आणि कंटेंट बोनस प्रोग्राम. तर ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला कंटेंट बोनस प्रोग्राममध्ये फक्त इंस्टाग्रामवरती रील्स अपलोड करायचे आहेत आपल्या कंपनी रिगार्डिंग. तर त्याच्यामधून तुम्हाला कैसे कसे पैसे मिळणार, म्हणजे कसा बेनिफिट मिळणार. तर तुमचे जेवढी पण रील्स दोन तीन हजार प्लस जर व्ह्यूज त्याच्यावरती यायला लागले, लाईक्स यायला लागले, तर प्रत्येक रीलच्या पाठीमागे तुम्हाला काहीतरी ठरलेलं कमिशन मिळत असतं. आणि जर कन्सिस्टन्सी ठेवत असाल तर रील व्हायरल जाणे पॉसिबलच आहे. आणि त्यातलं दुसरं आहे इन्फ्लुएन्सर प्रोग्राम. म्हणजे आता आपण बघितले की इंस्टाग्रामवरती व्हिडिओ व्हायरल वगैरे गेल्यानंतर म्हणजेच तो थोडक्यात व्ह्यूज मॅटर करतात इन्कम करण्यासाठी. त्याच्या अपोजिट आहे इन्फ्लुएन्सर प्रोग्राम. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फक्त यूट्यूबवरती कन्सिस्टन्सीने तीस दिवस व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. पाच मिनिटाचा व्हिडिओ तुमचा असला पाहिजे. पाच मिनिटाच्या व्हिडिओचा तुम्हाला तीस दिवस व्हिडिओ बनवायचा आहे स्किल पैसा रिगार्डिंग टॉपिक. आणि त्याच्यामधून तुम्हाला पूर्ण तुम्ही तीस दिवस कन्सिस्टन्सीने व्हिडिओ जर अपलोड केले तर कंपनीकडून तुम्हाला इन्फ्लुएन्सर प्रोग्राम अचीव होतो. आणि तो अचीव कसा करायचा ह्या रिगार्डिंग नेक्स्ट व्हिडिओ येणारच आहे. तर पहिला बेनिफिट हा होता की व्हिडिओ बनवून पण इन्फ्लुएन्सर प्रोग्राम आणि कंटेंट बोनस प्रोग्राम हे दोन्ही आपल्याला फक्त व्हिडिओ बनवून सुद्धा इन्कम जनरेट होऊ शकते. तर पहिला खूप रेअर असलेला बेनिफिट कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती नसलेला बेनिफिट आहे influencer program plus content bonus program. ह्यामधला दुसरा दुसरा बेनिफिट आहे आपला पॅसिव्ह इन्कम. तर पॅसिव्ह इन्कम शक्यतो बऱ्यापैकी प्लॅटफॉर्मवरती नाही आहे. पॅसिव्ह इन्कम काय असतं हे जे मोठमोठे प्लॅटफॉर्म असते त्यांना पण माहीत नसतं की पॅसिव्ह इन्कम म्हणजे नक्की काय असतं. जसं ॲक्टिव्ह इन्कम आपल्या कामाचा मिळतो तसाच पॅसिव्ह पॅसिव्ह इन्कम असतो जे आपल्या टीमचा. म्हणजे फ्युचरमध्ये जाऊन तुम्ही जर ॲफिलिएट प्रोग्राम ह्या कंपनीमध्ये करत असाल तर ऑफकोर्स तुमची टीम जनरेट होणार आहे. तुम्ही जे काम करता त्याचं तुम्हाला ॲक्टिव्ह इन्कम मिळत आहे आणि तुम्ही जे काम करणार नाही म्हणजे थोडक्यात की तुमची टीम काम करणार आहे. जर तुमची टीम पण काम करत असेल तर त्या टीमचा दोन लेवलचा मिळ दोन लेवलचा ठरलेला आहे तो आपल्याला मिळतो. म्हणजे या ठिकाणी पॅसिव्ह इन्कम म्हणजेच नॉन वर्किंग इन्कम. तर SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला नॉन वर्किंग इन्कम सुद्धा प्रोव्हाइड केला जातो, तो पण दोन लेवलमध्ये. म्हणजे दिवसाला तुमची जर टीम बऱ्यापैकी असेल तर दिवसाला तुम्ही शंभर दोनशे इझिली नॉन वर्किंग इन्कम म्हणजेच पॅसिव्ह इन्कम सुद्धा जनरेट करू शकता.
तिसरा बेनिफिट आहे लो इन्व्हेस्टमेंट स्टार्टअप. म्हणजे जसे दुसरे प्लॅटफॉर्म आहेत तिथे दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपये अशी इन्व्हेस्टमेंट करावी लागते. तसे SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती फक्त एकशे नव्याण्णवपासून सुद्धा तुम्ही ट्रायल पॅकेज घेऊन पण स्टार्टअप करू शकता. म्हणजे एवढ्या छोट्या पॅकेज, एवढं कमी लोचं पॅकेज कोणता सुद्धा प्लॅटफॉर्म तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही. फक्त SKILLPAISA platform provide करत आहे की फक्त तुम्ही एकशे नव्याण्णवपासून सुद्धा इकडं तुमची जर्नी स्टार्ट करू शकता ट्रायल पॅकेजपासून. म्हणजे खूपच छोटी इन्व्हेस्टमेंट लागते इकडे. एकशे नव्याण्णवच घ्यावा असं काय नाही आहे, पण एखाद्याचे जर मजबूर असेल त्यांना स्टार्टअप करायचं आहे पण पैशाचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही फक्त एकशे नव्याण्णव रुपयेपासून पण इकडे स्टार्टअप करू शकता. एकशे नव्याण्णव आणि सर्वात मोठा प्लॅन आहे आठ हजार रुपयाचा. तर खूपच लो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही तुमची ऑनलाईन बिझनेसची जर्नी फक्त SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती स्टार्ट करू शकता. यामधलं चौथं बेनिफिट आहे high demanding skills plus certificate. म्हणजे आता दुसरा कोणता पण तुम्ही प्लॅटफॉर्म जॉईन केला तर तो कोर्स कोर्स कंप्लीट केल्यानंतर त्याच्यावरती भरपूर सारे टेस्ट तुम्हाला द्यावे लागते, तेव्हा तुम्हाला ते जाऊन सर्टिफिकेट मिळतं. तर SKILLPAISAच्या अपोजिट आहे, तुम्ही फक्त तो कोर्स कंप्लीट करावा लागतो, तुम्हाला सर्टिफिकेट लगेच डाउनलोड करत करून घेता येतं. आणि मेन म्हणजे हाय डिमांडिंग स्किल्स, ज्या ठिकाणी तुम्ही जास्त इन्व्हेस्टमेंट करून दुसरे प्लॅटफॉर्म जॉईन करता त्यापेक्षा खूप लो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही SKILLPAISA platform join करू शकता आणि त्या स्किल तुम्ही या ठिकाणी पण शिकू शकता खूप लो इन्व्हेस्टमेंटमध्ये. आणि ते स्किल ते जे स्किल आहे ते स्किल शिकल्याबद्दल तुम्हाला कंपनी सर्टिफिकेट लगेच प्रोव्हाइड करते. तर हा होता आपला चौथा बेनिफिट, हाय डिमांडिंग स्किल तुम्हाला शिकायला मिळत आहे, त्याबद्दल तुमचं सर्टिफिकेट पण तुम्हाला लगेच डाउनलोड करून घेता येतात. आता नेक्स्ट आपला पाचवा बेनिफिट आहे रॉयल्टी इन्कम. रॉयल्टी इन्कम शक्यतो अफिलिएट प्रोग्रामवाल्यांना माहीतच नसतो, कारण रॉयल्टी इन्कम आमच्या कंपनीमध्ये पण आता काही महिन्यापासून लॉन्च झाला आहे. रॉयल्टी इन्कम शक्यतो कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती नाही आहे, फक्त SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती आहे. रॉयल्टी इन्कम म्हणजे एक्स्ट्रा कमिशन तुम्हाला भेटण्याची एक संधी असते. तुमचे जर मंथली पंचवीस हजार प्लस इन्कम जनरेट होत असेल तर तुम्हाला त्या लेवलचा पॅसिव्ह त्या लेवलचा रॉयल्टी इन्कम दिला जातो. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट इकडे मिळणार आहे. तुम्ही जे इन्कम जनरेट करणार आहात ना पंचवीस हजार प्लस मंथली, जर तुमची जास्त कमी इन्कम होत असेल तर त्या बदल्यात तुम्हाला अर्धा पर्सेंट, दीड तीन दीड पर्सेंट, तीन पर्सेंट असं तुम्हाला एक्स्ट्रा कमिशन सुद्धा प्रोव्हाइड केलं जातं आणि ते महिन्याच्या दर एक तारखेला तुमच्या ते पेंडिंग अमाऊंटमध्ये जमा होऊन जाते. म्हणजे हा आपला पाचवा बेनिफिट होतो रॉयल्टी इन्कमचा. यानंतरचा सहावा बेनिफिट आहे आपला wallet I D commission. Wallet I D मधून तुम्ही जर I D लावत असाल तर दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन तुम्हाला दिलं जातं. म्हणजे तुमचं जे ठरलेलं जे कमिशन आहे त्याच्यामध्ये दहा पर्सेंट एक्स्ट्रा ॲड करून तुम्हाला कमिशन प्रोव्हाइड केलं जातं. वॉलेट I D म्हणजे तुम्ही जे इतरांच्या I D लावता आणि ते तुमचे जे पेंडिंग अमाऊंट साठलेले असतील त्या पेंडिंग अमाऊंटमधून पण तुम्ही दुसऱ्यांच्या I D लावू शकता, त्याला वॉलेट I D बोलतात. आणि त्या बदल्यात तुम्हाला कंपनी डायरेक्ट दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन प्रोव्हाइड करते. यामधला सातवा बेनिफिट आहे आपला नव्याण्णव पर्सेंट ऑफर कमिशन. म्हणजे महिन्यातून दोन वेळा नव्याण्णव पर्सेंट ऑफर कमिशनकडे येत असतात, म्हणजेच की आपल्याला कंपनीकडून सत्तर ते पंच्याहत्तर किंवा ऐंशी पर्सेंट कमिशन मिळत असतं. नव्याण्णव पर्सेंट कमिशन शक्यतो कोणतीच कंपनी देत नाही, तर SKILLPAISA company तुम्हाला ती संधी देत आहे महिन्यातून दोन वेळा नव्याण्णव पर्सेंट कमिशन. म्हणजे त्या ठिकाणी डायरेक्ट नव्याण्णव पर्सेंटचं कमिशन जेवढी तुम्ही I D लावाल ना त्या बदल्यात तुम्हाला नव्याण्णव पर्सेंट डायरेक्ट कमिशन तुमच्या डॅशबोर्डला प्रोव्हाइड केलं जातं.
खूप मोठी. त्यामुळे त्या दिवशी आपली अर्निंग जनरेट होते आणि आपला डॅशबोर्ड पण खूप खूप ग्रोथ होतो. आणि मेन म्हणजे एवढे जास्त इन्कम जनरेट करण्याची आपल्याला संधी मिळते नव्याण्णव पर्सेंट कमिशन ऑफरच्या दिवशी. त्यानंतरचं आठवं बेनिफिट आहे आपलं फोर्टी पर्सेंट ऑफर्स, म्हणजे पर्सेंट ऑफर ऑफर्स येत असतात महिन्यातून दोन वेळेस. तसं चाळीस पर्सेंट डिस्काउंट म्हणजे एखाद्याला कमी प्राईसमध्ये स्टार्टअप करायचं असेल तर त्यांना पैशांचा प्रॉब्लेम असतो, त्यासाठी आमच्या कंपनीत महिन्यातून एक ते एक ते साधारण दोन वेळा महिन्यातून दोन वेळा जर जे ऑफर्स असतात फोर्टी पर्सेंट डिस्काउंटचे ते लॉन्च होत असतात. म्हणजे खूप लो इन्व्हेस्टमेंटपासून सुद्धा तुम्ही जर्नी या प्लॅटफॉर्मवरती स्टार्टअप करू शकता आणि इतरांची पण जर्नी स्टार्ट करू शकता फक्त SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती एवढ्या लो इन्व्हेस्टमेंटपासून. आणि ह्यानंतरचं बेनिफिट आहे आपलं नववं डेली मीटिंग्स, म्हणजे डेली लाईव्ह मीटिंग्स होतात आणि जर त्या लाईव्ह मीटिंग्स बघण्यासाठी अटेंड करण्यासाठी तुमच्याकडे टाईम नाही आहे तर त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला नंतर प्रोव्हाइड केलं जातं. शक्यतो रेअर असतं एवढे सारे बेनिफिट्स एका प्लॅटफॉर्मवरती. डेली लाईव्ह सेशन शक्यतो कोणताच प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करत नाही, SKILLPAISA platform provide करत आहे. आणि त्यातून पण जर तुमचा मिस होत असेल तर त्याचं रेकॉर्डेड सेशनसुद्धा तुम्हाला मिळून जाते. तर एवढे सारे बेनिफिट्स बेनिफिट्स तुम्ही पाहिले आहेत, ऐकले आहेत SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती. तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की कोणते एवढे सारे बेनिफिट्स कोणता प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करत आहे का, किंवा जर तुम्हाला एखादा बेनिफिट आवडला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण SKILLPAISA regarding daily एक व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतो. Thank you for watching.